सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
तासगावकरांच्या आरोग्याशी खेळ थांबवा. बंद कस्तुरबा प्रसूतीगृह व सर्व सुविधा पूर्ण क्षमतेने तात्काळ सुरू करा, अन्यथा आक्रमक भूमिका घ्यावी लागेल. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना सांगली यांचा इशारा. तासगाव प्रतिनिधी. तासगाव शहरातील गरीब व सर्वसामान्य जनतेच्या आरोग्याशी सुरू असलेला खेळ त्वरित थांबावा आणि बंद पडलेले कस्तुरबा प्रसूतीगृह तात्काळ सुरू करावे, अशी जोरदार मागणी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना सांगली जिल्हा यांच्या वतीने करण्यात आली. आज दिनांक सोळा दोन दोन हजार सव्वीस रोजी तासगाव नगरपालिका मुख्याधिकारी माननीय सुधाकर लेवंडे यांना धडक निवेदन देण्यात आले. निवेदनात स्पष्ट करण्यात आले की तासगाव शहरातील नगरपालिकेच्या इमारतीत पूर्वी चालणारे कस्तुरबा प्रसूतीगृह हे पंचक्रोशीतील महिलांसाठी आधारवड होते. मात्र इमारत जुनी झाल्याच्या कारणावरून ते बंद करण्यात आले आणि त्यानंतर सुरू झालेले ग्रामीण व उपजिल्हा रुग्णालय शहरापासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर उभारण्यात आले. सदर रुग्णालयाच्या आजूबाजूला कोणतीही बाजारपेठ नाही व ते विरळ वस्तीच्या ठिकाणी आहे. रुग्णांना आवश्यक साहित्य मिळत नाही, नातेवाईकांना किरकोळ वस्तूसाठी शहरात धाव घ्यावी लागते. यामुळे अनेक रुग्ण खाजगी रुग्णालयांकडे वळत असून गरिबांची अक्षरशः आर्थिक लूट सुरू असल्याचा आरोप करण्यात आला. ग्रामीण रुग्णालयात सक्षम ऑपरेशन थिएटर व तज्ज्ञ डॉक्टरांचा अभाव असल्याचाही गंभीर मुद्दा मांडण्यात आला. नगर परिषदेकडे उपलब्ध असलेल्या इमारतीत सध्या आरोग्य शिक्षण पथकाचा दवाखाना सुरू असताना त्याच ठिकाणी आधुनिक सुविधा देऊन कस्तुरबा प्रसूतीगृह पुन्हा सुरू करणे शक्य असताना प्रशासन का दुर्लक्ष करत आहे, असा सवालही यावेळी उपस्थित करण्यात आला. यावेळी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे सांगली जिल्हाध्यक्ष अनवर इनामदार, जिल्हा प्रेस सेक्रेटरी गौस नदाफ, तालुका सहसचिव श्रीधर माने, सहसचिव सुनील लोहार, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुकाध्यक्ष शंकर तांदळे, समाजसेवक भरत नाना थोरात, बाबू अण्णा थोरात, सदाशिव माने, भास्कर गायकवाड उपस्थित होते.
नमस्कार. आज आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना सांगली जिल्ह्यामार्फत तासगाव नगरपालिकेला निवेदनामार्फत कस्तुरबा प्रस- कस्तुरबा प्रसूतीगृह पुन्हा सुरू करण्याबाबत निवेदन देण्यात आले. याचं कारण की आपले इथं उपजिल्हा रुग्णालय मनेराजू रोडला चालू करण्यात आहे. हे तासगाव पासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर आहे आणि येथून स्थानिक लोकांना तिथे जाण्यास खूप अडचण येत आहे व लोकांना स्थानिक येथून येथील स्थानिक लोकांना पैशाचा भुर्दंड सहन करावा लागतो. त्यामुळे आम्ही शासनाला निवेदन दिलेलं आहे की कस्तुरबा प्रसूतीगृह पुन्हा आपल्या जुन्या नगरपालिकेच्या जे बांधकाम झालेलं आहे, नवीन दवाखाना आहे, यामध्ये अत्याधुनिक सुविधांचा वापर करून पुन्हा पुन्हा त्याच ताकदीनं सुरू करून तासगाव शहरातील व पंचक्रोशीतील जनतेसाठी उपलब्ध करून द्यावा, यासाठी आम्ही निवेदन निवेदन देतो. त्यासाठी समाजातील समाजसेवक नाना थोरात, आमचे आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रेस सेक्रेटरी गौस नदाफ, श्रीधर माने, शंकर तांदळे आणि सर्व सभासद उपस्थित आहेत. व जे आपल्या इथं आमच्या सोबत जे पत्रकार आहेत त्यांच्यातर्फे आम्ही निवेदन देऊन जाहीर शासनाला लवकरात लवकर ह्या दवाखाना चालू करण्यासाठी आवाहन करत आहोत.
कस्तुरबा गांधी दवाखाना शासनाने कोट्यवधी रुपये घालून चा- चालू केलेला आहे, नवीन इमारत उभा केलेली आहे, पण ह्या दवाखान्यामध्ये कोणतीही सोय उपलब्ध नाही आहे. सामान्य माणसाला जर अ, तपासणी करायची असेल तर ती चार ते पाच किलोमीटर जाऊन तपासणी करावी लागते. तसेच खाजगी रुग्णालयामध्ये जाऊन त्यांना एक नाही उपचार करावा लागतो. त्यासाठी त्यांना भरपूर पैसे देऊन उपचार करून घ्यावा लागतो. तरी शासनाने लवकरात लवकर हा दवाखाना चालू करण्यात यावा ही नम्र विनंती. जय संविधान, जय शिवराय, जय भीम.
तेजस्वी न्यूज मराठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा नव्याण्णव पंचाहत्तर नव्याण्णव तेरा चव्वेचाळीस.